रक्षाबंधनाला आईच्या घरून कधीही या तीन वस्तू आणू नका, नाहीतर पतीचा नाश होईल. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही आईच्या घरातून या तीन वस्तू कधीच लेकीनं आणू नयेत. यामुळे पतीचा नाश होतो, पतीचा नाश होतो. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही चुकूनही रक्षाबंधनाच्या दिवशी या वस्तू आणल्या तर संपूर्ण घर उद्ध्वस्त होते, पतीचा मृत्यू देखील होऊ शकतो. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहोत, अशा जर मुलीने तिच्या आईच्या घरातून रक्षाबंधनाच्या दिवशी सासरच्या घरी आणल्या तर तिच्या घराचा नाश निश्चित आहे. पण त्यापूर्वी रक्षाबंधनाबद्दल आपण जाणून घेऊयात. आजचा व्हिडिओ खूप खास आहे मित्रांनो. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. हा सण कोणत्या दिवशी साजरा करावा याबद्दलचे बराच गोंधळ आहे. भाविकांना यावेळी अनेक लोक 8 ऑगस्ट म्हणतात, कोण 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरा करावा असेही म्हणतात. काही लोक साजरा करणे. तर अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची योग्य तारीख कोणती आहे, 8 ऑगस्ट की 9 ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला या रक्षाबंधनाची वेळ सांगणार आहोत, कारण यावेळी रक्षाबंधन असेल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे. की तुम्हाला हेही सांगणार आहोत की रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही या गोष्टी आईच्या घरून म्हणजेच मामाच्या घरातून आणू नये या गोष्टी. कृपया त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण तिच्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमीच रक्षण करण्याचे वचन देखील देतो. भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भद्रा काळात राखीचा सण साजरा करणे शास्त्रामध्ये अशुभ मानले जाते. म्हणूनच चुकूनही भद्रा काळात कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की लंकेचा राजा रावणाने भद्रा काळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली होती आणि एका वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेला भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रकाळात कोणतेही शुभकार्य किंवा मंगल कार्य करेल त्याचा फळ नेहमीच त्याला अशुभ राहील. म्हणूनच तुम्ही चुकूनही भद्रा काळात रक्षाबंधनाचा सण साजरा करू नका. आणि रक्षाबंधन सुरू होण्यामागे बहुतेक विविध कथा आहेत. त्यापैकीच एक कथा म्हणजे युद्ध एकाच्या मते युद्ध दरम्यान भगवान श्रीकृष्णाच्या अंगठ्याला दुखापत झाली होती, तेव्हा द्रौपदीने कापडाचा तुकडा बांधला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने गरज पडल्यास मदत करण्याचे वचनही दिले होते. भगवान श्रीहरी विष्णूंना राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली. राजा बळीने रक्षण करण्याचे वचन दिले आणि भगवान विष्णू मुक्त झाले. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण माता लक्ष्मीच्या संबंधितही आहे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करते. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही अंघोळ करावी आणि शक्य असल्यास नवीन कपडेही घालावेत. परंतु लक्षात ठेवा की शुभप्रसंगी काळी कपडे घालू नका. कपडे परिधान केल्यानंतर तुम्ही एकत्र देवाची पूजा करावी. पूजेपूर्वी तुम्ही पूजा थाळी लावावी. त्यात रोली, चंदन, अक्षता, राखी, मिठाई इत्यादी आणि शुद्ध तुपाचा दिवा लावावा. भक्तांनो, तुम्ही पीठ, माती किंवा पितळेचा दिवा बनवू शकता, ज्याने तुम्ही तुमच्या भावाच्या आरती कराल. भक्तांनो, आतापर्यंत सर्वप्रथम ही पूजा थाळी देवाला समर्पित करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधण्यापूर्वी मंदिरात राखी अर्पण करा. यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी घरातील मंदिरात पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम भगवान श्री गणेशाला राखी बांधा. नंतर शेवटी भावाच्या मनगटावर एक राखी सजवा. नंतर सर्वप्रथम भावाला टिळा लावा. त्याच्यावर रोली, चंदन आणि अक्षता लावा. त्याच्यावर काही फुले शिंपडा. जर फुले वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाच्या आरती करा आणि तुमच्या भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधा आणि भाच्याच्या सुद्धा उजव्या मनगटावरच राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला. भावासाठी कोणतेही शुभकार्य करू शकता. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देखील द्यावे की मी नेहमी तुझे रक्षण करेल, मी तुझी प्रत्येक मागणी पूर्ण करेल, मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. जर वडील नसतील तर मी वडिलांची अनुपस्थिती पूर्ण करेन. मी वडील बनून प्रत्येक तुझी इच्छा पूर्ण करीन. मी तुझी आई बनून तुझे पालनपोषण करेल आणि तू तुमच्या बहिणींना भेटवस्तू द्याव्यात. भक्तांनो, 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल? तर 2025मध्ये 9 ऑगस्ट शनिवारी रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाईल. पौर्णिमा तिथी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 ही पौर्णिमा संपेल. रक्षाबंधन विधीसाठी शुभ वेळ 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजून 47 मिनिटांनी सुरू होईल. ते दुपारी 12 वाजेपर्यंत असेल. या रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत असेल आणि रक्षाबंधनाचे भद्रा सुरू होण्याची वेळ सकाळी पहाटे 5 वाजून 57 मिनिटांनी चालू आहे. त्यानंतर ती दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत राहील. ही भद्रा पाताळात राहते. तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पाताळात किंवा स्वर्गात राहते तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, तर ती शुभ मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रा दुर्लक्षित केले जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत, म्हणूनच आपल्याला प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालनही करावेच लागते. आपण कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. आणि भक्तगण, रक्षाबंधनाच्या संध्याकाळी पंचक असतो. रक्षाबंधनाच्या दिवशी संध्याकाळी पंचक असतो, त्यामुळे पंचक संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजेपर्यंत हा पंचक आहे. हा पंचक जो रंजपंचक असेल तो अशुभ मानला जात नाही, तो शुभ आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी 7 तास 48 मिनिटे मिळतील. भक्तांनी हे लक्षात ठेवावे की भद्रामध्ये राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो. म्हणूनच यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, कारण संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते. यावेळी राखी लंकापती रावणाला बांधली गेली होती, म्हणूनच त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले होते. म्हणूनच वेळेनुसार रक्षाबंधनाचा सण साजरा करणे खूप शुभ आणि शुभ ठरला. भक्तांनो, हे थोडे कठीण आहे, पण हा काळ तुमच्या भावासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. अनेक लोकांमध्ये अशी परंपरा आहे की ते सूर्यास्तानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करत नाहीत. भक्तांनो, शुभ मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो वेळा शुभ फळ मिळते. त्याला कधीही कोणतेही दुर्दैव येत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याला प्रगतीचा अनुभव येतो. असा भाऊ लाखो कोट्याधीश यामध्ये खेळेल. तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमवेल. राहुदोष, पितृदोष, नजरदोष, मंगलदोष हे सर्व काही दोष दूर जातील. आणि भक्तांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी बांधू नका, ती शुभ मानली जात नाही. भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधणे नेहमीच शुभ आणि शुभ मानली जाते. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला कधीही चाकू, ब्लेड इत्यादी भेट देऊ नका. याचा जीवनावर खोलवर नकारात्मक परिणाम होतो.
अशा परिस्थितीत बहिणीला पांढरी कपडे भेट देऊ नयेत, चप्पल इत्यादी देखील भेट देऊ नयेत. दक्षिणा म्हणून भेट द्यावी. प्रेमळ बहिणीने आपल्या भावाला आपला भाऊ बनवले. जर तिने त्याला भावाचा दर्जा दिला तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतके काही करू शकतो. त्यामुळे खूप शांती आणि आनंद मिळतो. धार्मिक शास्त्रानुसार असे मानले जाते की बहिणीने स्वतःच्या भावाला घरी जाऊन बहिणीला राखी बांधावी. शास्त्रानुसार वेद आणि पुराणांमध्ये असे मानले जाते की जी बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असेल बहिणीने जावे. जर भाऊ तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहतो काही कारणास्तव, तुम्ही भावाकडे जाऊ शकता आणि जर जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, राखी, मिठाई म्हणून अक्षता, रोली गणपतीला तुमचा भाऊ म्हणून त्याच्या मनगटावर चंदनाचा टिळक लावा आणि ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल. मग तुम्ही श्रीकृष्णासाठी बांधा किंवा नारायणासाठी, तुम्ही ज्याचे भक्त असाल त्याच्या मनगटावर बांधू शकतात. ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या अर्थाने खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतःच्या देवाच्या बरोबरीची बनते. तुम्ही सर्व लोकांसाठी आता आम्हाला कळवा, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण आणि कांदा न घालताना अन्न शिजवावे, कारण यावेळी देवी शक्ती देव सुद्धा पृथ्वीवर येतात. तो त्यांच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी पृथ्वीवर येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा परिस्थितीत त्या दिवशी भावाच्या आत देव राहतो, भावाच्या आत देव राहतो. म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादी कधीही पदार्थ खाऊ नका, अन्यथा रक्षाबंधन तुटेल, बहिणीचा उपवास मोडेल. तुम्ही पुरी, खीर मध्ये रंगही घालू शकता. गोड हलवा, गोड पदार्थ नक्कीच बनवा. घरात गोड पदार्थ असलेच पाहिजेत, कारण या दिवशी देव भावात राहतो आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. म्हणूनच गोड पदार्थ बनवले पाहिजे. तुम्ही काहीही बनवा किंवा फक्त तामसिक पदार्थ बनवू नका. गोड पदार्थ बनवून भावाला किंवा देवांना अर्पण करा आणि अशा पद्धतीने रक्षाबंधन साजरी करा. खूप शुभ आणि अत्यंत शुभ मानली जाते. तुम्ही बटाटा करी, फुलकोबी, केळी, कोबी, बटाटा, वाटाणा असे पदार्थ बनवू शकता. या दिवशी घरी शिजवलेले अन्न बनवावे. या दिवशी घरात तवा वापरू नये, ते फक्त शुभ मानले जाते. फक्त तव्याचा वापर करून अन्न शिजवा. शास्त्रानुसार सणांच्या शुभ मुहूर्तावर बनवलेले हे अन्न शिजवलेले शुभ मानले जाते.
भक्त भक्त स्वतः देवाकडून ते स्वीकारतात. देवाला अर्पण करून राखी बांधल्यानंतर त्यानंतर मुहूर्ताच्या वेळी भावाच्या मनगटावर राखी बांधल्यानंतर बहीण उपवास सोडते आणि बहिणीने भावाला एक घास खायला द्यावा आणि भावानेही बहिणीला उपवास पूर्ण करावा. बहिणीला एक घास नक्कीच खाऊ घालावा. यामुळे प्रेम वाढते, देव भरपूर आशीर्वाद देतो आणि तो स्वर्गात परत जातो. असे म्हटले जाते की जर बहिणीने या दिवशी भावासाठी उपवास केला नाही आणि रक्षाबंधनाच्या दिवशी अशा प्रकारे राखी बांधली तर भावाचे वय कमी होते, देव कोपतो, उपवास मोडतो. कोणत्याही भावाच्या बहिणीने या दिवशी उपवास ठेवावा, कारण त्यामुळे भावाचे वय वाढते, प्रेम वाढते, देव प्रसन्न राहतो. अन्यथा रक्षाबंधनाचा काही फायदा होत नाही. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या नात्याचा अत्यंत पवित्र सण आहे. रक्षाबंधन शुक्रवारी येत असेल तर माता संतोषीचे व्रत करणाऱ्यांनी घरी आंबट पदार्थ बनवू नका. आंबट पदार्थ बनवत असलेले शिजवू नका. आंबट चिंच, आंबट चिंचेची चटणी, पाणीपुरी, लिंबू इत्यादी आंबट आंबासुद्धा त्यामध्ये येतो, इत्यादी खाऊ नका. यामुळे माता संतोषी रागवते. जर तुम्ही संतोषी मातेचे व्रत करत असाल, पूजा करत असाल तर थोडा संयम ठेवा, कारण शुक्रवार हा पुरुष तृप्तीचा दिवस आहे. म्हणूनच काही नियमांचे पालन केले पाहिजे. भक्तांनो, रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे जो जर बहीण करेल तर जगातील कोणत्याही शक्ती तिला श्रीमंत होण्यापासून वाचवू शकत नाही. हा उपाय आहे आपल्या घरात केला जातो. भावाच्या उच्च पद भावाला मिळते, त्याला सरकारी नोकरी मिळते. जर व्यवसायात मंदावला असेल तर तो व्यवसाय अधिक गतीने चालू राहतो. व्यवसायात उडणाऱ्या पक्षासारखे व्यवसाय चालतो. भावावर कधीही वाईट नजर पडत नाही. तो अपघात जरी झाला तरी मरत नाही. हा उपाय केल्यानंतर भावा बहिणीमधील प्रेम वाढते. भक्तांनो, तुम्ही काय करावे काळजीपूर्वक ऐका. सर्वप्रथम तुम्हाला भावाला राखी बांधल्यानंतर हातात काही पैसे घ्या आणि ती मूठ बंद करा आणि 7 वेळा भावावर ठेवा. तुमच्या मुठीत असलेले पैसे घ्या आणि राखी खरेदी करा आणि खरेदी केलेली राखी पिंपळाच्या झाडावर किंवा कोणत्याही धार्मिक झाडावर बांधा. झाडावर टिळक लावा, गोड भोग द्या आणि झाडावर राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, तो विजयी होईल. असे केल्याने भाऊ आणि बहीण दोघांचेही कल्याण होईल. अशा पद्धतीने तुम्ही ही राखी बांधा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.